हॅलो, हाय, नमस्कार. मी Karishma Gomase, सावीची मम्मी. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत 9:30 आणि आमचे पप्पा आणि संकल्प दोन्ही बाहेर गेलेले आहेत स्कूलमध्ये आणि ते ऑफिसला गेलेले आहेत. आम्ही तिघीजणी घरी नाश्ता करायला घेतला. दिवाळीचा उरलेला फराळ म्हणजे चिवडा. सावीच्या पण चालू आहे नाश्ता, थोडा माझ्याकडून, थोडा आजीकडून.
सावी छान आहे. सावी चिवडा कसा आहे? छान छान कसं करतात? छान छान आहे का? रिमोट नाही घेऊ. अच्छा, टीव्हीचा रिमोट आहे. सुरू कर, टीव्ही सुरू करून दे. अरे बापरे, फॅनचा नाही आहे का रिमोट? तो टीव्हीचा रिमोट आहे. अरे हो, झाली झाली झाली, हां झाली.
संकल्प स्कूलमधून आला आणि नंतर आमचं जेवण वगैरे आटोपलं. जेवणामध्ये आज होतं मेथीचा आरण, पोळी आणि भात. मेथीचे आरण म्हणजे आमच्या इकडे मेथीची भाजी आणि भरपूर सारे टमाटर घालून त्याला पातळ असं बनवलं जातं, म्हणजे पाणी टाकून नंतर त्याला तांदळाचं पीठ लावतात, त्याला आरण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला ते नक्की सांगा आणि बनवतात की नाही बनवत ते सुद्धा सांगा. जेवण झाल्यानंतर अशी या दोघा बहीण भावाची मस्ती सुरू होती. खिडकीवर चढणे उतरणे, त्यांनी जसं केलं तसं तिला पण करायचं असतं. लहान जास्त तुफान असतात मोठ्यांपेक्षा. नंतर तिला काय खायची होती गोळी, आपली काय म्हणतात रे ती डेंटॉनिक, ते दाताची गोळी आहे होमिओपॅथिक, आणि ती गोड लागते म्हणून सतत तिला ती पाहिजे असते. मी इथून तिथं तिथून तिथं अशी लपवत असते, पण तिला ती बरोबर दिसते. रोज ती न चुकता मागतेच मागते. आम्ही विसरलो तरी ती कधी विसरत नाही आणि ती रोजच द्यायची असते म्हणतात. दिवसातून 3 किंवा 4 गोळ्या देऊ शकतो. ती तिचं ती स्वतः तिचं टाईमटेबल तिने बनवून ठेवलं.
सावी कशी म्हणते? पप्पा तोंडातून बोट काढा. पप्पा.
पप्पा
हा?
पप्पा पप्पा घरी आले की सतत तिचं सुरू असते, पप्पा पप्पा पप्पा. म्हणतात ना पोरी जास्तच पप्पाच्या लाडक्या असतात, ते खरंच म्हणजे घरी मुली असल्यावरच अनुभवायला मिळते की खरंच लाडक्या असतात की नसतात. आणि हे ड्युटीवरून आल्याच्या नंतर यांची दिवाळीच्या आधी राहिलेली painting सुरू होती. painting म्हणजे बाकी सगळे झाले होते दिवाळी वगैरे सगळं, पण खिडक्या, दरवाजे अशा काही वस्तू राहिलेल्या होत्या, म्हणून त्यांचं ते करणं सुरू होतं हळूहळू. आणि मॅडमचं सतत रिमोट दिसलं की रिमोट खाली वर उचलणे, चॅनल चेंज करून बघणे, तिच्याकडून ते काही होत नाही, सेटअप बॉक्सपर्यंत काही ते पोहोचत नाही, पण तिचं सुरू असते ट्राय करणं, तेच ती करते नेहमी. रिमोट, पंख्याचा रिमोट आणि टीव्हीचा रिमोट तिला दिसलं की तेच सुरू असते नेहमी. आणि इकडे माझ्या बाबूची पढाई, अभ्यास सुरू आहे. स्कूलमधून आला, खेळला वगैरे, थोडा वेळ झोपला आणि नंतर अभ्यासाला बसला तो.
तो इस मामले से मेरी बेटी का कोई संबंध नहीं। हर बाप अपनी बेटी की शादी पैसे वाले लड़के से करना चाहता है, पैसे वाले लड़के के साथ करना चाहता है, लेकिन अपनी बेटी की पसंद के बारे में कभी नहीं सोच पाता।
हा. हा. हा.
उन सबसे बड़ा मैं ही
काय झालं?
अपने अच्छे संस्कारों से कभी उसकी पसंद के बारे में कुछ सब झूठे के शादी मुझे करना पड़ा।
काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं बट्टू?
अपने मुझे माफ कर दे।
का?
सॉरी। मेरी बेटी तो कुछ नहीं कह सकेगी बेटा, मगर उसके बाप के नाते मैं कहता हूँ, अब उससे शादी कर लो।
हाँ बेटा, ये श्रद्धा का दीवाना है,
दे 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 दे.
आप ही
ए बाप्पा,
रिश्तों के बिना आसानी से नहीं हो जाती है, मगर पता नहीं अकल क्यों नहीं देती है।
अ बाप्पा,
एक जमाने में मैंने अपनी बेटी को भी समझाया, सब झूठे।
सावलीला दाखव, सावलीला दाखव आता.
यांची painting सुरू आहे तोपर्यंत म्हटलं मी रात्रीचा स्वयंपाक वगैरे करून घेते. स्वयंपाकामध्ये रात्री मिक्स भाजी बनवायचा विचार केला. पत्ताकोबी, वांगे आणि हिरवी मिरचीची भाजी खूप छान लागते, म्हणूनच मी हिरवी मिरची, टोमॅटो आणि वांगे, पत्ताकोबी असे मिक्स भाजी बनवली. भाजी शिजायला ठेवली आणि बाजूला वरण भाताचा कुकर लावला, कारण सावीला रोज रात्री वरण भात ते म्हणजे गरम गरम अशी आवडीनं खाते, बाकी तिला जास्त काही आवडत नाही. गरम असलं की छान जेवते, नाही तर मग जेवायला पाहत नाही ती, म्हणून तिच्यासाठी वरण भात लावला आणि आमच्यासाठी भाजी आणि भाकर.
भाजी शिजायला ठेवली आणि थोडा वेळ म्हटलं भाजी शिजते तोपर्यंत आपण सावीसोबत खेळू. तर बघा समोर सावीचं काय खेळणं सुरू होतं. न्यूजपेपर भेटला तिला बेडवर आणि तीच ते त्याच्यासोबत खेळत होती. पिकाबू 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 काय असते ते तिचं ते ती छान एन्जॉय करते पण.
सावी पेपर वाचत आहे का?
आणि तिला कोणी असं जास्त जवळ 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 गोदीमध्ये घ्यायला अजिबात आवडत नाही आणि ती तिचं ती खेळत बसते.
सावी पेपर वाचते? काय करत आहे तू? बाऊ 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 भू बाऊ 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 भू <laughs> बाऊ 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 भू बाऊ बाऊ बाऊ. गेला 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 गेला. दे दे माझ्याकडे दे दे बेटा. सावी दे ग. नाही असं नाही करू. दे मला, दे दे मला दे. नाही ठेवून देऊ, फाडायचा नाही पेपर. दे मला, दे दे ग, दे दे ना प्लीज, दे ना प्लीज प्लीज प्लीज, दे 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 दे. नाही बरं, नको देऊ, नको देऊ. पापाला देते का सावी? पापाला देते का? नाही, मला दे, मला दे ना. <laughs> नको देऊ. ठीक आहे, ठीक आहे. नाही नको देऊ. ठीक आहे, ठीक आहे सावी. ऐट फाडला पेपर.
सावीचे खेळून होत आहे तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक किचनमध्ये येऊन बघितला, भाजी झालेली होती. छान भाजीला तेल सुटेपर्यंत शिजू दिला आणि नंतर भाजीमध्ये कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून थोडा वेळ 5 मिनिट आणखी झाकून ठेवली. भाजीची 5 मिनिट वाफ काढली आणि नंतर भाजी छान असा सुगंध सुटलेला होता. भाजी बाजूला ठेवली आणि नंतर समोरच्या स्वयंपाक म्हणजे राहिलेला स्वयंपाक करायला घेतला. आज भाकरी बनवायचा विचार होता. ज्वारीचं भाकरी आमच्याकडे जास्त खाल्ल्या जात नाही, पण म्हटलं कधी कधी हेल्थसाठी चांगलं असतात आणि थंडी पडली की ज्वारीची भाकर, वांग्याचं भरीत किंवा पत्ताकोबीची भाजी, अशी सुकी भाजी असली की छान वाटते रात्रीच्या जेवणामध्ये गरम गरम भाकर आणि भाजी. तर तेच सुरू होतं. मला काही परफेक्ट अशी थापून वगैरे काही भाकर येत नाही, तर म्हणजे येते पण असं खूप उशीर लागतो, त्याच्यामुळे मी लाटून बनवते आणि पसारा माझ्याकडून भरपूर जास्त होतो. तर भाकर बनवायला घेतली तर तरी पण हेल्थसाठी काही ना काही चांगलं करावं म्हणून चालते, तेवढं पसारा नंतर आवरता येते. पण जशी जमते तशी बनवते मी भाकर. भाकर बनवायला घेतली लाटून आणि तर असा होता आज आमच्या रात्रीच्या जेवणाचा बेत. ज्वारीची भाकर, पत्ताकोबी वांग्याची मिक्स भाजी, वरण भात. तोपर्यंत यांची painting सुद्धा कंप्लीट झाली, मुलाचा अभ्याससुद्धा कंप्लीट झाला आणि नंतर मग आम्ही सगळे सोबत जेवायला बसलो. असा होता आजचा दिवस. तुम्हाला जर आवडला असेल आजचा व्हिडिओ, आमच्या फॅमिलीसोबतचा वेळ, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही चुकलं असेल, काही नवीन करायचं असेल, म्हणजे काही सुधारणा करायला पाहिजे असतील तर ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूया लवकरच उद्याच्याच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.